शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
नमस्ते साहित्य उत्सव. गौरवशाली इतिहासाची जाण असेल तरच सुवर्णमय भविष्यकाळ घडवता येतो, हे वास्तव तुम्ही आम्ही नेहमीच स्वीकारायला हवे. आणि यासाठीच साहित्य उत्सव घेऊन येत आहे इतिहासाच्या पानावर आपल्या नावाचा ठसा उमटवणारे, मग ते नायक असो वा महानायक, प्रत्येकाची दखल घेणारे विशेष सदर निखिल भेंडे यांच्यासोबत मी इतिहास बोलतोय.
मी इतिहास बोलतोय. साहित्य उत्सवावरील सर्व रसिक श्रोत्यांना माझा नमस्कार. आज इतिहासातील व्यक्तींबद्दल जाणून न घेता आपण इतिहासातील व्यक्ती घडवणाऱ्या एका ठिकाणाबद्दल जाणून घेऊया. आज आपण जाणून घेऊया तक्षशिला विद्यापीठाबद्दल. जगात चीनी संस्कृती, इजिप्शियन संस्कृती, हडप्पा संस्कृती आणि मेसोपोटामियन संस्कृती या चार संस्कृती अतिप्राचीन समजल्या जातात. आणि या प्राचीन संस्कृतींमध्ये एक साम्य होते की यांनी जागतिक इतिहासाच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. अशाच संस्कृतींपैकी असलेल्या हडप्पा संस्कृतीमध्ये, हडप्पा संस्कृतीचाच भाग असलेल्या आजच्या पाकिस्तानातील, माफ करा, आजच्या पाकिस्तानात तक्षशिला हे विद्यापीठ इसवी सन पूर्व 700च्या सुमारास निर्माण झाले आणि पुढे जवळजवळ 1000 वर्ष, 1000पेक्षाही जास्त वर्ष हे विद्यापीठ अस्तित्वात होते.
तक्षशिला हे विद्यापीठ आजच्या पाकिस्तानातील इस्लामाबाद येथून 32 किलोमीटर अंतरावर रावळपिंडीच्या पश्चिमेला तक्षशिला, ज्याला आज तक्षशिला किंवा टक्सला असेही म्हटलं जाते, तिथे इसवी सन पूर्व 700 मध्ये स्थापन करण्यात आले होते. भारतीय इतिहासातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या 16 महाजनपदांपैकी एक गांधार या महाजनपदाची तक्षशिला हे शहर राजधानी होते. तक्षशिला विद्यापीठामध्ये तेव्हा 300 कक्ष म्हणजेच 300 वर्ग होते. प्रत्येक वर्गात 100हून विद्यार्थीही कधीकधी असत. यांना शिकवण्यासाठी उत्तमोत्तम शिक्षकांची व्यवस्था इथे करण्यात आली होती. इथे गणित, विज्ञान, कला, युद्धशास्त्र, राजनीती, मनोविज्ञान, भौतिकशास्त्र यासारख्या जवळपास 16 विषयांचे अध्यापन केले जात असे. येथे प्रयोगशाळा आणि शोध कार्य करण्यासाठी देखील व्यवस्था करण्यात आली होती. शिवाय 3 मजली इमारती एवढी भव्य असे ग्रंथालय देखील या विद्यापीठात होते. या विद्यापीठ जगातील सर्वात प्राचीन विद्यापीठ म्हणून ओळखले जाते. या विद्यापीठाच्या प्रसिद्धीचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे तक्षशिला या शहराचे स्थान. तक्षशिला शहर हे व्यापारिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे होते, कारण तत्कालीन भारत, इराण, चीन आणि रोमन साम्राज्य यांना जोडणारे सर्व मुख्य मार्ग हे तक्षशिला याच शहरातून जात होते. त्यामुळे तक्षशिला विद्यापीठ भरभराटीला आले. त्या काळात या विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी केवळ भारतातूनच नव्हे तर चीन, ग्रीस, सिरिया, बॅबिलोनिया, इजिप्त यासारख्या जगाच्या इतरही भागातून विद्यार्थी येत असत.
तक्षशिलामध्ये अनेक निष्णात व पारंगत शिक्षक अध्यापनाचे काम करत होते. या शिक्षकांनीच इतिहास घडवणारे अनेक पुरुष घडवले. जसे अर्थशास्त्र हा राजनीती आणि युद्धकौशल्याबाबत मार्गदर्शन करणारा ग्रंथ लिहिणारे विष्णुगुप्त चाणक्य आणि अष्टाध्यायी या आपल्या ग्रंथातून संस्कृत व्याकरणाची परिभाषा निश्चित करणारे पाणिनी यांनी या विद्यापीठात अध्यापनाचे कार्य केले. तर औषधशास्त्रावर संशोधन करून चरक संहिता हा ग्रंथ लिहिणारे चरक आणि भारतातील पहिल्या साम्राज्याची स्थापना करणारे चंद्रगुप्त मौर्य यांसारख्यांनी तक्षशिला विद्यापीठात अध्ययनाचे कार्य केले. अशा प्रकारे गुप्त साम्राज्याच्या उदयापर्यंत व गुप्त साम्राज्याच्या उदयानंतरही तक्षशिला विद्यापीठ हे एक मोठे जागतिक शिक्षण केंद्र म्हणून अस्तित्वात होते. परंतु गुप्त सम्राट स्कंदगुप्त याच्या काळात मध्य आशियातील हूण लोकांच्या टोळ्यांनी भारतावर स्वाऱ्या करायला सुरुवात केली. याच स्वारीदरम्यान तक्षशिला या शहरावरही त्यांनी हल्ला चढवला, ज्यात विद्यापीठाचे अतोनात नुकसान झाले आणि इसवी सनाच्या जवळजवळ 1400 वर्ष अस्तित्वात असल्यानंतर इसवी सनाच्या 700व्या शतकात हे सुप्रसिद्ध विद्यापीठ नाश पावले. पुढे 1913मध्ये अलेक्झांडर कनिंगहम या ब्रिटिश अधिकाऱ्याने उत्खननादरम्यान तक्षशिला विद्यापीठाचा पुन्हा एकदा शोध लावला. पुढे 1980मध्ये युनेस्कोने तक्षशिला विद्यापीठ आणि तक्षशिला शहराला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत स्थान दिले आहे. अलीकडेच प्रसारमाध्यमातून, समाचार माध्यमातून असे कळले की पाणिनी आणि चाणक्य हे आजच्या पाकिस्तानच्या भूमीचे सुपुत्र आहेत आणि त्यामुळे तक्षशिला विद्यापीठ हा आमचा प्राचीन वारसा आहे असा दावा पाकिस्तानने केला आहे. यावरूनच तक्षशिला विद्यापीठाचे महत्त्व अधोरेखित होते की आज 2000 वर्षानंतरही या विद्यापीठाचे श्रेय घेण्यासाठी दोन राष्ट्रांमध्ये वादविवाद होतात. अशा प्रकारे तक्षशिला विद्यापीठ हे तत्कालीन भारतीय संस्कृतीने जगाला दिलेली एक अमूल्य अशी भेट आहे. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.